हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छानच असाल, कुणाकडूनही अपेक्षा करत नसाल. तर आज बऱ्याच दिवसांनी व्लॉग म्हणजे मला वाटते पुण्याला गेले होते तो व्लॉग केला, त्यानंतर पुन्हा व्लॉग करणं शक्य झालं नाही. आज सकाळीसुद्धा आळूवड्या केल्या, इतक्या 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 सुंदर झाल्या होत्या, पण इतकी गडबड होती सकाळी, दोघांचे डबे द्यायचे किंवा दोघांचा नाश्ता असतो, या सगळ्यामध्ये की मला ट्रायपॉड सेट करणं किंवा कॅमेरा तिथं लावणं हेच आजसुद्धा ठरवून शक्य झालं नाही. त्यामुळे म्हटलं चला एक पाच मिनिट तुमच्याशी गप्पा माराव्यात. गप्पा मारला तरीसुद्धा कनेक्ट असल्यासारखी वाटतं. आता ना बऱ्याच जणींनी मला विचारलं की पुण्यातली मैत्रीण तुझी कशी झाली, म्हणजे व्हॉट्सअपला पण प्रश्न आले होते की पुण्यामध्ये तुझी मैत्रीण कशी झाली किंवा एवढे पाच वर्षांनं तुम्ही कसं भेटलात. तर मला तुम्हाला ती स्टोरी आज थोडक्यात सांगायची आणि थोडंसं अजून मोटिवेशन पण तुम्हाला करायचं आहे. तर सगळ्यात आधी सांगते की जेव्हा माझं चॅनेल चालू झालं, म्हणजे आजपासून पाच सहा वर्षापूर्वीचं मी तुम्हाला सांगते, जेव्हा अगदी बघा आपलं खूप त्या पडकं घर होतं, त्याला मी मागं भिंतीचे हे दिसू नयेत म्हणून पडदा लावायचे, कसं तरी ते झाकायचे की आपला बॅकग्राऊंड चांगला दिसावा, आणि मी ते व्हिडिओ करायचे. माझ्याकडे तेव्हा ड्रेससुद्धा ना मोजून दोन तीन होते, तीन चार ड्रेस असतील, नव्हतेच ते पण चांगले नव्हतेच. आणि त्यावेळेपासून त्यावेळेपासून ती तिची आई आहे, म्हणजे कांचनची जी आई आहे, ती माझा प्रत्येक व्हिडिओ बघायची. म्हणजे तिला अजूनही तिच्या आईला अँड्रॉइड फोन यूज करता येत नाही, पण ती मा कांचनच्या म्हणजे जी माझी मैत्रीण आहे तिच्या मागं लागायची की मला तू व्हिडिओ लावून दे, मला सुनेत्राचा व्हिडिओ बघायचा आहे. मग असंच करत करत त्यांच्या घरातला काही एका दुसरा प्रॉब्लेम होता, त्यासाठी तिनं मला तेव्हा मेल केला होता. तेव्हा माझा नंबर नव्हता कुणाकडंच, मेल केला होता की माझी आई तुझी सगळे व्हिडिओ बघते आणि तिला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. मग असं मी कुणी पण वयस्कर बोलणार म्हटलं की नाही, की कुणाची आई असेल, वडील असतील, तर मी कधीच नाही म्हणत नाही. त्यामुळं लगेचच मी तिला फोन केला. त्या तेव्हा तिची आईच माझ्याशी बोलली. पहिल्या दोन तीन वेळा तिची आईच बोलली आणि त्यानंतर ती माझ्याशी बोलायला लागली. हळूहळू कनेक्शन एवढं छान होत गेलं. तरी पहिले एक दोन वर्षांना तीन दोन तीन वर्ष आम्ही जास्त बोलत नव्हतो, आठवड्यातनं एकदा दोनदा. पण गेल्या दोन वर्षापासून मला वाटतंय की हे हे वर्ष तर एकही दिवस असा जात नाही की आमचा एकमेकीला फोन नाही आहे. तिनं मला माझ्या बऱ्याचशा वाईट दिवसातून किंवा वाईट प्रसंग आले माझ्यावर, त्यातून तिनं मला खूप छान बाहेर काढलंय. तिच्या आईने, वडिलांनी छान असं समजवायची ती मला की नको डोक्यात घेऊ, असं नको करू. आणि हां, मैत्री कशाला म्हणतात याचं सुद्धा ती जिवंत उदाहरण आहे की मी कधीही चुकले ना तर ती इथं तू चुकली आहेस असं मला सांगते आणि मी पण तिला सांगते आणि आम्हाला कधीच राग येत नाही. मात्र कुणाच्या चा चाड्या करणं किंवा तिच्या घरातल्यांविषयी मी बोलणं किंवा माझ्या घरातल्यांविषयी तिनं बोलणं, असं आमच्यात कधीच नाही की हिच्याबद्दल बोलू, तिच्याबद्दल बोलू किंवा यूट्यूबमधलं काही बोलत बसू, असं कधीच नाही. एक जनरल गप्पा आपण म्हणतो ना, सुख-दुःख वाटून घेणं, ते असं तिनं मला कधी, आपण जर एखादा विषय जरी काढला ना निगेटिव्ह की बाबा बघ ना असं, तर ती म्हणते सोडून दे, चल सोडून दे, हा विषय इथंच थांबव, असं ती मला म्हणते. आणि आमची कंटिन्यू बोलणं चालू असतं. म्हणजे आम्ही सुद्धा विचार करतो की आपल्याकडं रोज नवीन विषय बोलायला येतो कुठून, इतक्या विषयांवर आम्ही बोलत असतो. आणि कांचन आहे, त्याचप्रमाणे केतकी नावाची एक मैत्रीण आहे जिचा उल्लेख मी बऱ्याच वेळा केला होता. आणि आत्मा मालिक ज्या आहेत उज्ज्वलाताई, त्या पण माझ्या मैत्रीण आहेत. तिथं आत्ता इथं मी नवीन राहायला आली आहे, तिथं आत्ता अश्विनीताई म्हणून आहेत, त्या पण छान मैत्रीण झाल्यात. आपल्याकडे ज्या ताई येतात मदतीला त्या पण आता छान मैत्रीण झाल्यात. इथं आपलं सगळं सामान लावू लागल्या, ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या, त्याही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. कॉन्टॅक्टमध्ये खूप जण आहेत, म्हणजे खूप, खरंच खूप जण आहेत. पण म्हणतो ना आपण की अगदी एक कोरं कोरं पुस्तक किंवा कोरी वही ज्याला म्हणतो आपण मैत्रीमध्ये, तर ती कांचनच्यात आणि माझ्यात खूप जास्त आहे. आणि त्यानंतर केतकीच्यात आणि माझ्यात खूप जास्त आहे की आमच्यात असा पडदाच नाही आहे की हे असं सांगू नकोस किंवा एखादी गोष्ट मी तिच्यापाशी बोलू शकणार नाही. हां, मात्र एवढंच आहे की मैत्रीमध्ये ज्या चुकीच्या गॉसिपिंग होतात की चुकीच्या गोष्टी समजा आपल्याकडून काही घडत असतील तर मी तिला अवेअर करते, ती मला अवेअर करते की नाही कांचन असं करू नकोस. आणि ती पण मला म्हणते की इथं हे हे असं करू नको, हे हे चुकीचं आहे, तू तुझ्या कामात लक्ष दे, तू तुझं काम कर, तू रडू नको, तू स्वतःला हे करू नको. अशी सतत ती मला पुश करत असते आणि मलाही माझ्याकडून जमेल तेवढं मी तिला पुश करत असते. आणि असं करत करत मग शेवटी मात्र तिच्या बड्डेलाच मी जाणार होते, पण तेव्हा मला नेमकी बरं नव्हतं आणि ओवीलाही बरं नव्हतं, त्यामुळं राहिलं. मग ठरवलं की आपल्या घरातले बाप्पा गेले की तिला भेटायला जायचं. आणि अगदी एका दिवसासाठी गेल्यामुळं मी त्या दिवशी ओवीची नेमकी पेपर होते, त्यामुळं ओवीला घेऊन गेले नव्हते. तर तिची आई मला खूप रागवली की ओवीला न घेता पुन्हा यायचं नाही. तर नेक्स्ट टाइम जेव्हा मी जाईन, आत्ता लवकरच जाणार आहे थोड्याच दिवसात, मला वाटतंय नवरात्रीच्या पण आधी मला एकदा पुन्हा जायचं आहे, तर तिच्याकडं पुन्हा जाणार आहे. तर तेव्हा मी ओवीला घेऊन जाणार आहे आणि सगळ्या पुण्यामध्ये ओवीला फिरवणार आहे. आता तिच्याकडे जाण्याचं मेन कारण भेटायचं होतं. दुसरं कारण माझे जे हेल्थ इश्यू सध्या चालू होते तर त्याच्यासाठी ती सगळं काही, म्हणजे तिचा स्वतः भाऊ तर डॉक्टर आहेच, पण ती सुद्धा हर्बल लाईफचं सगळं करती. म्हणजे हर्बल लाईफचे प्रोडक्ट इतके सुंदर आहेत. मी आता पंधरा दिवस आठ दिवस झाले घेतीये, हर्बल लाईफचे प्रोडक्ट ज्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी आहे, P C O D, menopause किंवा खूप वजन वाढतंय, पोटाचा घेर वाढलाय, हिप्स वाढले, दंड वाढलेत किंवा इथं डबल चीन यायला लागली आहे किंवा तब्येत खूप वाढतीये, तब्येत खूप कमी आहे, कुठलेही तुमचे हेअर, स्किन, कुठलेही प्रो प्रॉब्लेम असू दे, तर ती हर्बल लाईफचं करते आणि तिनं मला ते प्रोडक्ट दिले आणि खरंच खूप छान आहेत. म्हणजे आठ पंधरा दिवसात जर इतका रिझल्ट आहे तर पुढं जाऊन तर मग खूप जास्त छान रिझल्ट त्याचे येतील. ओवीला पण मी त्यांच्याकडून आणलं, तिच्याकडून, की ओवी खूप बारीक आहे आमची, भूक लागत नाही आणि तिला ते देते ना तेव्हापासून चांगली दोन तीन वेळा छान जेवतीये ती. हां, प्रोडक्ट थोडे कॉस्टली आहेत पण ते लॅब टेस्टेड, एकदम हायजीन राखलेले आणि सुंदर प्रोडक्ट आहेत. कोणालाही हवे असतील तुमच्या कोणत्याही प्रॉब्लेमवर तर सांगा. एवढंच सांगते की प्रोडक्ट थोडे कॉस्टली आहेत, मी स्वतः आणलेले आहे, त्याच्यावरनं तुम्ही सांगू शकता. तर जाऊ दे, मला इथे ॲडव्हर्टाईज नव्हती करायची, पण मी का गेले होते हे सांगता सांगता मी सांगितलं. आणि मी तिला गेले आणि ती मला बरोबर ते काय तिच्या गावाचं नाव, हडपसरच्या इथं ती मला न्यायला आली आणि तिला मी आणि मी मला तिनं तिनं तर पूर्ण कवर होऊन आली होती, तरी पण मी तिला ओळखलं आणि अक्षरशः रस्त्यात म्हणजे आम्ही एकमेकींना घट्ट मिठी मारली. आणि अजून पण ना येऊन आता आज बरोबर आठ दिवस होतील, उद्या आठ दिवस होतील, गेल्या गुरुवारी मी तिथून आले, तरी पण असं वाटतंय की अरे आपण फार कमी भेटलो, आपल्याला अजून भे थांबायला पाहिजे होतं, अजून गप्पा मारायच्या होत्या. पण असू दे, आता हे कायमच चालू राहणार, कारण छान बॉन्डिंग, एक छान घर मला मिळालं हक्काचं जाण्यासाठी, जिथं मी आणि माझ्याकडं पण ती लवकरच येणार आहे, तेव्हा पण आपण भेटूया आणि तिला तिची भेट तुम्हाला करून देईन. थोडी कॅमेरा शाय आहे अजून ती, म्हणजे मस्त ती सगळं करते, योगा घेते. कुणाला ऑनलाईन योगाचा क्लास घ्यायचा असेल तरीही सांगा, इतकी सुंदर योगाचे ती टीचरच आहे, योगा टीचर, खूप छान योगाचे क्लासेस घेते. आणि कुणाला ऑनलाईन लावायचे असतील तर नक्की सांगा, मी तिचा नंबर देईन, तिच्याकडे तुम्ही बॅच लावू शकता. तर अशा पद्धतीची आमची मैत्री खूप छान आहे. आणि माझे हेल्थ इश्यू ना मधल्या एक वर्षामध्ये खरंच खूप जास्त वाढले होते बरं का. म्हणजे आत्ता अगदी आठ दिवसापूर्वीपर्यंत सांगते की मी सगळ्या रेमेडी, उपाय, परत आपले सगळं वाचन सगळं करते, पण जे विचारांनी माझा मेंदू पोखरत चालला होता की नाही, की असं का, तसं का, हेच का, तेच का, किंवा नवऱ्यानंच का फसवलं, हिनंच का फसवलं, तिनंच का फसवलं, ही का अशी वागली, त्यामुळे अशी गत माझ्यावर आली होती की मी जगीन का राहीन असं. म्हणजे मी मुलांना पण म्हणायचे की काही खरं नाही माझं, आणि मला असं खूप वाईट वाटायचं माझ्या तब्येतीचं किंवा मला जे विचार यायचे डोक्यात. पण आत्ता तिचे मी प्रोडक्ट चालू केले किंवा मी थोडंसं मेडिटेशन केलं, चांगल्या मार्गात म्हणजे अध्यात्मात जर आपण आहोतच, स्वामी सेवेकरी आहोत यात नो डाऊट, पण खूप अध्यात्म वाढवलं मी माझं, इतकं अध्यात्म वाढवलं, इतकं वाढवलं की मला वाईट विचार करायला वेळ पण मिळाला नाही पाहिजे, इतकं अध्यात्म वाढवलं. खरं सांगते की जी आपली माणसं आपल्या आयुष्यातून जातात ना, नवरा असो, मैत्रीण असो, बहीण असो, स्पष्ट सांगते मी, त्यांची आठवण आपल्या मनातून मरेपर्यंत जाऊ शकत नाही. कारण रक्ताचं नातं असतं. रक्ताचं नातं तर असं असतं की कितीही नाही म्हटलं ना तरी दिवसातून दोन वेळा त्या व्यक्तीची आठवण येते. म्हणजे रक्ताचं नातं म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण ही जी रक्ताची नाती असतात, असा एक पण दिवस जात नाही की त्यांची आठवण आपल्याला होत नाही. पण काही कारणाने जर आपल्या दुरावा आला असेल आणि आपल्यापासून लांब राहून जर कुठली पण समोरची व्यक्ती आनंदात असेल तर शेवटी आपल्याला समोरच्याचा आनंद महत्त्वाचा आहे. आपल्याला काय वाटतंय किंवा आपलंच सारखं पुढं करून चालत नाही असं मला वाटतं. पण तुम्ही मला त्या दिवशी खूप जणांनी प्रश्न केले की तुझं कुणाशी काय झालंय, तुझी बहीण बोलत नाही का? तर मला सोशल मीडियावर या गोष्टी सांगता येत नाहीत आणि सांगायच्या पण नाही आहेत. पण हो, माझ्यापासून बरीच माझी रक्ताची नाती दूर झाली आहेत. पण मी नेहमी स्वामींजवळ स्वामींजवळ आहे ना हाच आशीर्वाद मागेन की त्यांचं सगळ्यांचं चांगलं होऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये एक दिवसही असा जात नाही. सोशल मीडिया थ्रू सांगते मी की मी त्या व्यक्तींना व्यक्तींची आठवण काढत नाही किंवा त्यांच्याबद्दल माझ्या मनात एक शब्दही वाईट येईल असं माझ्या स्वप्नात पण होणार नाही. एक दिवस पण असा जात नाही की मी माझ्या नात्यांची आठवण काढत नाही. पण शेवटी जर एखाद्याची इच्छा नसेल तर आपण जबरदस्ती नाही करू शकत. हे बोलताना पण डोळ्यात पाणी येते, पण खरंच सांगते की काही गोष्टींना इलाजच नसतो आणि शंभर टक्के मी चुकीची असेल. मी तर आज तुम्हाला असं म्हणते की शंभर टक्के मी चुकीची असेल आणि समोरची व्यक्ती बरोबर असेल. फक्त आता मला कसं आहे, मला माझ्या मुलांसाठी धडपडायचंय, करायचंय, भरपूर गोष्टी अजून अचीव करायच्या आहेत आणि स्वामींच्या कृपेने त्या होत आहेत. पण थोडासा आधार हवा होता मला या पिरियडमध्ये, मिळाला त्यापेक्षाही खूप पटीने हवा होता. आत्तापर्यंत मिळाला, खूप केलं माझ्यासाठी सगळ्यांनी, माझ्या नातलगांनी, कुणालाच मी हे करत नाही, खूप म्हणजे खूप केलं. मीच त्यांच्या कायम म्हणजे नाही का आपण म्हणतो की एखाद्याच्या दारात मलाच कायम जावं लागलं. म्हणजे महाराजांनी कडक परीक्षा बघितल्या माझ्या, प्रचंड कडक परीक्षा बघितल्या की दारात जायला भाग पाडलं असं केलं. पण आता स्वामींनी तेवढी कृपा करावी की मला असं करू नये माझ्या बाबतीत, मला अजून हिंमत यावी आणि मला खूप कष्ट करण्याची ताकद मिळावी आणि मी या व्हिडिओद्वारे एक शब्दही कुणाबद्दल वाईट बोलत नाहीये आणि आत्तापर्यंत बोलले असेल तरी माफी मागते, पण कुणाबद्दलही मी वाईट बोलत नाहीये, ना बोलले होते ना बोलणार आहे. फक्त तुमच्या त्या प्रश्नांची तुमच्या मनातल्या उत्तरं दिली तुम्हाला मी आज, की माझ्यापासून माझी खूप जवळची नाती दुरावली आहेत, पण असू दे, जर ती लोक आनंदी आहेत माझ्याशिवाय तर त्यांच्या आनंदातच माझा आनंद आहे. तर अशी माझी मैत्रीची स्टोरी होती. आणि अशा काही मनातल्या असतात की नाही, आपला एक कोपरा असतो मनातला की आपण तो फक्त सांभाळून ठेवतो, तो कोपरा आज मनातला थोडासा तुमच्यापाशी मोकळा केला. तुमच्या कडून मला आता भिडेताई म्हणून आहेत बघा, त्यांचा मेसेज येईल, शंभर टक्के येईल. ते भिडेताईंना मला एकदा माझ्याशी बोला, मला फोन करा ताई, तुम्हाला नंबर माहीत आहे माझा. त्यासुद्धा मला खूप जास्त समजून सांगतात, खूप जास्त समजून सांगतात. आणि कसं असतं सांगू का, एखाद्याला कानफाटा नाव पडलं की नाही की ते कायम पडतं की नाही हीच चुकीची, हीच चुकीची. तसं माझ्या बाबतीत काहीतरी झालं असेल असं मला वाटतं. पण माझी ताकद माझी मुलं आहेत आणि मला त्यांना काय म्हणतो आपण की महाराजांकडं किंवा संकष्टी आहे गणपती बाप्पापुढं हीच प्रार्थना की त्यांना शिक्षणाचा मोती किंवा शिक्षण इतकं द्यायचं आहे, उच्च शिक्षण ज्याला आपण म्हणतो, इतकं द्यायचंय की मी महाराजांना म्हणते की अजून दहा वर्ष मला काही होऊन देऊ नका, की त्यांना त्यांच्या पायावर उभं झालेलं मला बघायचंय. माझ्यासाठी जाऊ दे की अखिलेश मला सांभाळेल, अखिलेश मला हे करेल, अजिबात नाही. पण अखिलेशला आणि ओवीला असा एकही दिवस त्यांच्या आयुष्यात नाही आला पाहिजे जो माझ्या आयुष्यात आला. जे खाच खळगे, ज्या ठेचा मी खाल्ल्या त्या त्यांनी कधीच खाऊ नयेत हा माझा प्रयत्न आहे. त्यांना कायम रुबाबात राहायला यावं, एक अभिमानानं राहता यावं, एवढीच माझी इच्छा आहे. आणि तुम्ही पण तोच आशीर्वाद मागा. काल आपल्या फॅमिलीतलं एक बाळ दोन वर्षाचं ॲडमिट आहे मुंबईमध्ये आणि त्याला ना लिव्हरला, किडनीला अशा गाठी झाल्या आहेत. त्याची आज बायोप्सी आहे आणि त्यामध्ये त्याला काय ते सांगतील. मी काल कम्युनिटीला टाकलं होतं की प्रत्येकाने उद्या गुरुवार आहे, महाराजांजवळ एक माळ जप आणि महाराजांजवळ सामूहिक प्रार्थना करा सगळ्यांनी की त्या बाळाला पूर्णपणे बरं वाटू दे आणि ते सुखरूप घरी जाऊ दे. कारण दोन वर्षाच्या बाळानं काय दुनिया बघितलेली असती मला सांगा. पण त्या बाळाला खूप बरं नाही आहे आणि ते बाळ खूप लवकर बरं व्हावं यासाठी आपण सगळे मिळून प्रार्थना करूया. आणि चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. काही चुकलं असेल क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.